ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
बदलापुरातून एका डॉक्टरला एटीएसने ताब्यात, आतंकवादी संघटनेशी संबंध असल्याचा संशय. बदलापूर शहरातून उत्तर प्रदेश दहशतवाद विरोधी पथकाने ATS एका व्यक्तीला ताब्यात घेतल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. बंदी घातलेल्या सिमी या संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून ही कारवाई करण्यात आली. ताब्यात घेतलेल्या व्यक्तीचे नाव ओसामा शेख असे असून तो बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका खाजगी रुग्णालयात होमिओपॅथिक डॉक्टर म्हणून कार्यरत होता, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. एटीएसने ओसामा शेखला ताब्यात घेतल्यानंतर त्याला उल्हासनगर न्यायालयात कस्टडीसाठी हजर केले. उत्तर प्रदेश एटीएसने केलेल्या या कारवाईमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.